नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जयसिंगपूर नगरपालिका निवडणूक, शहाण्णव उमेदवार माघारी, नगराध्यक्ष पदासाठी पाच तर नगरसेवक पदासाठी त्र्याऐंशी उमेदवार रिंगणात. जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीत उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या अंतिम दिवशी शुक्रवारी मोठी हालचाल पाहायला मिळाली. एकूण शहाण्णव उमेदवारांनी माघार घेतली असून त्यामुळे निवडणुकीचे गणित मोठ्या प्रमाणात बदलले आहे. नगराध्यक्ष पदासाठी आता पाच उमेदवार तर नगरसेवक पदाच्या सव्वीस जागांसाठी त्र्याऐंशी उमेदवार रिंगणात उतरले आहेत. छाननी प्रक्रियेनंतर नगराध्यक्ष पदासाठी दहा अर्ज तर नगरसेवक पदासाठी एकशे चौऱ्याहत्तर अर्ज वैध ठरले होते. यानंतर गेल्या दोन दिवसात नगरसेवक पदाचे अठरा उमेदवार मागे हटले होते. अंतिम दिवस जवळ येताच विविध पक्षांमध्ये आणि अपक्ष उमेदवारांमध्ये चर्चांना वेग आला. प्रतिस्पर्धी उमेदवारांना मागे घेण्यासाठी राजकीय समन्वय, गाठीभेटी तसेच आश्वासनांचे राजकारण चांगलेच रंगले होते. शुक्रवारी माघारीचा अंतिम दिवस असल्याने दिवसभर नगरपालिका कार्यालयात उमेदवारांची वर्दळ होती. नगराध्यक्ष पदासाठी पाच जणांनी तर नगरसेवक पदासाठी तब्बल एक्क्याण्णव उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले. अनेक ठिकाणी स्थानिक समीकरणे, पॅनलची आखणी, गटतटातले समन्वय आणि राजकीय ॲडजस्टमेंट यामुळे माघारीचं चित्र स्पष्ट झालं. आता जयसिंगपूरच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी पाच उमेदवारांमध्ये चुरस रंगणार आहे, तर नगरसेवक पदाच्या सव्वीस जागांसाठी त्र्याऐंशी उमेदवार रिंगणात राहिल्याने स्पर्धा अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. येत्या काही दिवसात प्रचाराला जोर येणार असून मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी सर्व उमेदवारांनी कंबर कसली आहे. जयसिंगपूर शहराची आगामी राजकीय दिशा ठरवणारी ही निवडणूक नागरिकांच्या उत्सुकतेचा विषय ठरत आहे. हिरकणी न्यूजकरिता प्रतिनिधी उमेश जैनापुरे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.